हाय सर्वांना, हाय फ्रेंड. मी आज खूप बिझी आहे, कारण मी बनवत आहे जेवण, कारण आमच्या घरी आहेत पित्र. तुम्हाला मी सकाळपासून मी जेवण बनवते. बघा, माझं जेवण आता होत आलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे मी चमकुऱ्याची वडी बनवली, इथे मी खीर बनवली आणि हे मिक्स भाजी बोलतात हिला, मिक्स भाजी. आणि हा भात, ही डाळ आणि मासवडी. गावाला पण मासवड्या बनवतात ना. इथं पापड तळले. तर इथं बघा, मी डाळीचे भजे बनवलेत. इकडे बघा, मी चपाती बनवली. आणखी बघा, मी इथे कढी बनवली. कढी पण असते ना मित्रांनो. मी सगळं सकाळी 9 वाजल्यापासून ते मी आतापर्यंत बनवत होते. तर आता बघा कितीचा टाईम झाला आहे, आता 12:30 वाजले. तर मी सर्व एकटीनं केलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. गावाला पित्र जेव्हा असतात तेव्हा भरपूर लोक जीव घालतात, पण मुंबईला तसं नसतं. मुंबईला फक्त ज्यांना जीव घालायचं तेच लोक जेवतात, म्हणजे जे आपले नोकरी वगैरे असतात ना, तेच लोक जीव घालतात. त्याच्यामुळं जेवण जास्त नाहीत बनवत, थोडंच बनवतात, कामाशी काम. गावाला भरपूर लोक जीव घालतात हे मला पण माहिती आहे. आता मला सांगा, माझं जेवण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.